Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे कच्च्या केळ्याचे काप. जेवताना तोंडी लावण्यासाठी हे केळ्याचे काप खूप छान लागतात. आमटी भात, वरण भात याच्याबरोबर तोंडी लावण्यासाठी तुम्ही हे केळ्याचे काप करू शकता. मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी सुद्धा खूप छान आहेत किंवा संध्याकाळचं एखादं छान स्नॅक्स म्हणून पण तुम्ही हे केळ्याचे काप करू शकता. स्टार्टर म्हणून सुद्धा तुम्ही हे केळ्याचे काप करू शकता. तर पाहूयात आता हे केळ्याचे काप कसे करायचे ते. इथे मी अर्धा किलो कच्ची केळी घेतलेली आहेत. एकदम कच्ची केळी घ्यायची आहेत. आता ही केळी आपल्याला सोलून घ्यायची आहेत. केळी सोलून घेण्याआधी काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आपण स्वयंपाकासाठी वापरतो ते तेल थोडंसं लावायचं आहे, कारण केळी थोडी चिकट असतात, साल त्याचं एकदम चिकट असतं, मग ते हाताला असं चिकट लागतं. जसं फणस कापताना आपण हाताला तेल लावतो ना, अगदी तशाच पद्धतीने तेल लावायचं आहे आणि ह्या केळ्यांना सोलून घ्यायचं. हे पहा, हे असं सुरीने मी त्याचं सगळं साल काढून घेते. वरचं देठ काढून घेतले आणि सुरीने असंच काढून घेते. सुरीपेक्षा आपण जे बटाट्याचे साल काढण्यासाठी स्लायझर वापरतो त्याने तर खूप छान असं पटापट हे प निघतात साल, तर त्याने सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे सगळ्याचे साल आपण काढून घेतले. आता ही केळी आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. केळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता एका बाउलमध्ये मी पाणी घेतले, त्याच्यामध्ये एक टीस्पून मीठ घातले आणि आता हे केळ्याचे असे छान उभे काप करून घ्यायचे आहेत. खूप पातळ करायचे नाहीत आणि खूप जाडसुद्धा करायचे नाही आहेत. खूप पातळ केले तर ते मसाला लावताना तुटतात, म्हणून खूप पातळ करायचे नाहीत आणि खूप जाड पण करायचे नाहीत, नाहीतर मग ते क्रिस्पी होत नाहीत. आता हे कापलेले जे केळी आहेत ते आपण या पाण्यात टाकायचे आहेत, म्हणजे केळी अशी काळी पडत नाहीत आणि केळ्याचे काप चवीला सुद्धा खूप छान लागतात. आता एक पाच ते दहा मिनटं तुम्ही अशीच याच्यामध्ये ठेवायचं आहे. मिठाच्या पाण्यामध्ये आपण हे ठेवले. आता दहा मिनिटांनी काय करायचं आहे, याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे आणि केळी तशीच मी त्या बाउलमध्ये ठेवली आहेत. आता याला आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे अर्धा टीस्पून हळद घातलेली आहे, अर्धा टीस्पून जिरा पावडर घातली आहे आणि आता एक टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे, एक टीस्पून धणे पावडर घातलेली आहे आणि एक टीस्पून मी चाट मसाला घातलेला आहे. आता इथे मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट किती लागतं त्यानुसार घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ पण घालायचं आहे. आणि हा सगळा मसाला व्यवस्थित अगदी हलक्या हाताने ह्या केळ्याचे काप आहेत त्याला लावून घ्यायचा आहे. असं जास्त त्याला हे करायचं नाही, नाहीतर मग ते केळ्याचे काप तुटतात. तर व्यवस्थित हलक्या हाताने सगळा मसाला आपण ह्या केळ्याच्या कापाला लावून घेतला आहे आणि आता वरून मी असं अर्ध लिंबू पिळून घेतले. आता हे पिळलेलं लिंबूसुद्धा सगळं छान असं केळ्याच्या कापानं लावून घ्यायचं आहे. लिंबू घातल्यामुळे काय होतं, हे केळ्याचे काप आहेत ते एकदम चटपटीत लागतात, कारण याच्यामध्ये आपण चाट मसाला पण घातलेला आहे. हे आता हे आपण बाजूला ठेवूयात. ह्या प्लेटमध्ये मी आता अर्धी वाटी रवा घेते. तुमच्याकडे जो बारीक जाड कुठला रवा असेल तो घ्या घेतला तरी चालेल. इथे मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी एक टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे, अर्धा टीस्पून हळद घातली आहे आणि आता थोडंसं मीठ घालायचं आहे, कारण मीठ आपण केळ्याचे काप आहेत त्यालासुद्धा लावून घेतलेलं आहे आणि चाट मसाला जो आहे त्याच्यामध्ये पण मीठ असतं, म्हणून मीठ थोडं बेतानेच घाला. आता हे केळ्याच्या कापाला आपण हा रवा असा व्यवस्थित छानपैकी लावून घ्यायचा आहे. हे पहा, व्यवस्थित छान लावायचा आहे. रवा लावल्यामुळे काय होतं, हे केळ्याचे काप अगदी मस्त क्रिस्पी होतात. आता मी हे पॅन ठेवलं गॅसवरती, त्याच्यावरती मी तेल स्प्रे करते. तुम्हाला हवं तर थोडंसं तुम्ही डीप फ्रायसुद्धा हे करून घेऊ शकता, पण मी डीप फ्राय करणार नाही आहे, मला जास्त ऑइली नको आहे, म्हणून मी आपलं थोडंसं तेल स्प्रे केलं आहे आणि त्याच्यामध्ये हे केळ्याचे काप असे ठेवलेत. हे पहा, आता हे दोन्ही बाजूने आपल्याला छान क्रिस्पी असे फ्राय करून घ्यायचे आहेत. पुन्हा मी वरून थोडंसं तेल स्प्रे केलं आहे. तुमच्याकडे असं स्प्रे नसेल तर तुम्ही ब्रशने किंवा चमच्याने वरून असं तेल टाकू शकता. आता हे खालच्या बाजूने छान फ्राय झालेत, उलटे करून मी आता दुसऱ्या बाजूने पण छान क्रिस्पी असे फ्राय करून घेते. हे केळ्याचे काप तुम्हाला हवं तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता, म्हणजे ज्यांना जास्त ऑइली चालत असेल त्यांनी डीप फ्राय पण करू शकता. आम्ही जास्त ऑइली खात नाही, त्याच्यामुळे मी अगदीच बेताचंच तेल घालून हे फ्राय केलेत, तरीसुद्धा ते छान मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आता हे दोन्ही बाजूने आपले केळ्याचे काप जे आहेत ते फ्राय करून झालेत, मस्त कुरकुरीत झालेत, दिसायला सुद्धा किती छान दिसतात बघा. जेवणाबरोबर तोंडी लावायला खूप छान लागतात हे, लहान मुलांना तर खूप आवडतात. हे पहा, अगदी मस्त झालेत हे आणि एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. आणि याच्यावरती आपण चाट मसाला घातलेला आहे, त्याच्यामुळे मस्त असे चटपटीत लागतात. लिंबू आणि चाट मसाल्यामुळे हे छान असे चटपटीत केळ्याचे काप आपले तयार झालेले आहेत. तर तुम्हाला जर ही माझी आजची केळ्याच्या कापची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरची रेसिपी आज पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा नक्की करा. तेव्हा पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.